तर बाळांनो, तुमच्यासाठी हा आपण मागच्या संडेला जो पेपर घेतला होता त्या पेपरमधला हा पहिला प्रश्न होता. त्या पेपरचा आपण या ठिकाणी ओव्हरलुकिंग आणि पेपरचं आन्सरिंग या ठिकाणी बघतोय. ठीक आहे. प्रश्न होता, which number should be added to the number eighty five thousand six hundred one hundred sixty four for getting the smallest six digit number. Okay, सर्वात लहान सहा अंकी संख्या तयार मिळण्यासाठी, म्हणजे तुमची संख्या मिळली पाहिजे किती? सहा अंकी, सर्वात लहान सहा अंकी संख्या मिळाली पाहिजे. तर ही संख्या मिळण्यासाठी या संख्येत कोणती संख्या मिळवावी लागेल? या संख्येत, या संख्येत म्हणजे ती संख्या आपल्याला माहित नाही म्हणून आपण घेतली यक्स. या संख्येमध्ये मिळवावं लागेल म्हणते किती? Eight five one six four. Okay, तर कोणती संख्या मिळवावी लागेल? तर आपल्याला संख्या माहिती नाहीये म्हणून आपण घेतलं यक्स. तर या एका संख्येमध्ये हे मिळवल्यावर तुम्हाला ही संख्या मिळाली पाहिजे. मग ही संख्या म्हणजे काय? तर x plus eight five one six four is equal to सर्वात लहान सहा अंकी संख्या कोणती येते? सर्वात लहान सहा अंकी संख्या सांगा. वन झिरो झिरो चार झाले, पाच झाले, सहा झाले. ठीक आहे. आता कोणती संख्या मिळवावी लागेल म्हणते, म्हणून काय करायचं? यक्स बरोबर याच्यामध्ये कोणती संख्या मिळवली म्हणजे हे येईल, म्हणून तुम्ही काय करू शकता या ठिकाणी सबट्रॅक्शन करू शकता. One zero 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 minus, ठीक आहे, minus eight five one six four. आणि यांची समजा जर वजाबाकी केली तुम्ही eight five one six four तर उत्तर येतं चौदा एट थ्री सिक्स. ठीक आहे, म्हणून ती संख्या कोणती होईल? तुमचा आन्सर येणार आहे या ठिकाणी one four eight three six. Okay, हे झालं पहिल्याचं तुमचं आन्सर. तर बाळांनो, हा एक प्रश्न दिला होता तुम्हाला, प्रश्न क्रमांक सेकंड. स्टार बॉक्स रिकामी जागा किंवा स्टार बॉक्स आणि मायनस तुम्हाला सर्कल दिलेला आहे. तर या तिघांच्या जागी कोणत्या किमती येणार आहेत ते तुम्हाला विचारलेलं आहे. ठीक आहे. Which digit will there be in the same places star box and circle. ठीक आहे. आता या ठिकाणी बघा, भरपूर विद्यार्थ्यांनी काय केलं की याचं जे उत्तर आहे हा ए, हा बी, हा सी, हा डी, हे उत्तर नाही आहे. उत्तर आहे वन टू थ्री फोर, या चार पैकी उत्तर आहे. पण या चौघांमध्ये दोन दोन दिसते, म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी दोन उत्तर बरोबर आहेत, दोन उत्तर चुकीचे आहेत. मग हा प्रश्न आपला झाला होता, पण याच्यामध्ये थोडंसं व्हेरिएशन चेंज केलं होतं आपण.
ओके, काय केलं होतं की याचं उत्तर हे आलं पाहिजे. ह्या जो सर्कल आहे या सर्कलचं उत्तर म्हणजे थ्री आहे. हे थ्री म्हणजे तुमचं सर्कल. ठीक आहे, मग आता हा जो स्क्वेअर आहे हा आहे तुमचा स्क्वेअर. ठीक आहे, हा मधातला जो आहे तो स्क्वेअर आहे आणि स्टार आहे तुमचा हा वरचा प्रत्येकाचा. तर तुम्हाला वजाबाकी करायची आहे, म्हणजे स्टार मधून सर्कलला वजा करायचं आहे, तुमचं उत्तर यायला पाहिजे. जसं आठ मधून पाच गेले तीन दाखवले आहे, तर तीन राहतात का? राहतात, म्हणजे हा ए तुमचा बरोबर आहे. त्याच्यानंतर दुसरा बघा, नाईन मायनस सेवन, इथं फोर दिलाय, मग हा बरोबर आहे का? नाईन मायनस सेवन फोर येतं का? नाही, चुकीचं आहे, म्हणजे बी चुकीचा आहे. त्याच्यानंतर सी घ्या, सी काय म्हणते? फाईव्ह मायनस एट फोर म्हणते, हे तर होतच नाही, हाही चुकीचा आहे. त्याच्यानंतर डी घ्या, डी काय बनतो? फाईव्ह मायनस टू आणि हे थ्री, पाच मधून दोन गेले तीन येतं, बरोबर आहे. म्हणजे पहिला आणि म्हणजे ए आणि डी बरोबर आहे. मग ए आणि डी म्हणजे ऑप्शन कोणता येईल तुमचं? ए आणि डी म्हणजे ऑप्शन कोणता येईल? D D D D म्हणजे तुमचं ऑप्शन येणार आहे थर्ड, आन्सर येणार आहे तुमचं third A and D. Okay, हे तुमचं आन्सर असणार आहे. बाळांनो, हा प्रश्न होता, या प्रश्नामध्ये वजाबाकी दिली आहे, कारण की आपला जो भाग होता तो वजाबाकी आणि बेरजेचा होता. ठीक आहे, हा वजाबाकी दिली आहे तुम्हाला. आता या संख्येमधनं तुम्हाला ही संख्या वजा करायची आहे. कोणती ही संख्या? पण ही संख्या ऑलरेडी बनलेली आहे, ही संख्या बनलेली नाही, तर तुम्हाला बनवायचं आहे, तयार करायचं आहे. मग तयार कसं करायचं? तर सगळ्यात पहिल्यांदा युनिट पेस पासून, एककापासून सुरुवात करायची. ठीक आहे, एककामध्ये कोण आहे? शून्य आहे म्हणून शून्य. दशकामध्ये कोण आहे? दोन आहे म्हणून दोन. शतकामध्ये कोण आहे? ती चार आहे. शतक नंतर हजारामध्ये कोण आहे? पाच आहे. हजारानंतर दस हजारामध्ये कोण आहे? आठ आहे. दस हजारानंतर लक्षमध्ये कोण आहे? लक्षमध्ये शून्य आहे. आणि दस लक्षमध्ये कोण आहे? सहा आहे. म्हणजे ही संख्या तयार झाली आणि या संख्येतून ही संख्या तुम्हाला वजा करायची आहे. ओके, मग आता याची मांडणी आपण काय करूया? उभी करूया. ठीक आहे, चला, शून्य पंच्याऐंशी चारशे वीस, म्हणजे आपल्याला थोडंसं सोडवायला सोपं जावं म्हणून आपण काय करतोय? उभी मांडणी करतोय. ठीक आहे, चला, तर दहा ऐंशी चारशे वीस वजाबाकी शून्य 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 पाच शून्य शून्य. सोपं आहे, वजाबाकी आडवी नाही केली तर उभीनच उत्तर काढता येत. उत्तर आलाय फाईव्ह पाचशे पाच एक दोन तीन. ठीक आहे, लक्षात? तर तुमचं उत्तर हे आहे. ओके बाळांनो, या ठिकाणी हा जो प्रश्न आहे हा प्रश्न मागचा प्रश्न सेम होता, फक्त या ठिकाणी दोन्ही संख्या तयार केलेल्या नाही आहेत. तुम्हाला यापासून दोन्ही संख्या तयार करायची आहे, त्यांची वजाबाकी करायची आहे. मग आता तयार करताना एकक दशक शतक या पद्धतीने जाऊ जायचं. तर ही संख्या तयार करायची आहे, एकक दिला आहे का? आहे दिला. किती दिला आहे? आता क्रमवारच दिलं राहील असं नाही, मग अशी क्रमवार दिलं होतं युनिट टेन हंड्रेड थाउजंड अशा पद्धतीने. इथं नाही आहे, इथं मागे पुढे आहे. तर पहिल्यांदा एकक किती आहे? थ्री आहे, म्हणून थ्री. त्याच्यानंतर तुमचा दशक आहे का? दशक आहे. त्याच्यानंतर शतक आहे का? आहे. शतकामध्ये कोण आहे? एकक झालं, दशक झालं, शतक झालं. शतक नंतर हजार आहे का? नाही आहे. नाही आहे म्हणून शून्य. हजार नंतर दस हजार आहे का? नाही आहे म्हणून शून्य. त्याच्यानंतर लक्ष, लक्ष आहे का? नाही आहे म्हणून शून्य. त्याच्यानंतर दशलक्ष आहे का? तर आहे म्हणून पाच. समजलं? याच्यापासून ही संख्या तयार होईल, वजा. ठीक आहे. नाहीतर काही काही मुलं काय करतील, असे तयार करतील, पाच आठ तीन नऊ अशी संख्या तयार करतील. ही संख्या तयार होत नाही. त्याच्यानंतर या संख्येकडे आहे, एककामध्ये कोण आहे? एक आहे, कॅन्सल करा. दशक आहे का? आहे. शतक आहे का? शतक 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 नाही आहे म्हणून शून्य. हजार आहे का? आहे. कोण आहे? चार आहे. दस हजार आहे का? आहे. कोण आहे? आठ आहे. दस हजार नंतर लक्ष आहे का? आहे. कोण आहे? नऊ आहे. झालं. यांची तुम्हाला वजाबाकी करायची आहे. मग तुम्हाला वजाबाकी करायची आहे. ठीक आहे. वजाबाकी करताना उभी मांडणी करा, चालेल. ठीक आहे. चुकलं का? आठ झालं, नऊ लक्ष झालं. एकक दशक शतक हजार दस लक्ष, एकक दशक शतक हजार दस हजार लक्ष दस लक्ष, बरोबर आहे. ठीक आहे. चला मांडणी करा. Five zero zero eight nine three, त्यानंतर one three zero four eight nine minus. चला काय आलं? टू आलं, सिक्स आलं, एट आलं, त्यानंतर सिक्स आलं पुन्हा, त्यानंतर वन आलं, त्यानंतर झिरो आलं, त्यानंतर फोर आलं. आन्सर काय आलं? Four zero one six eight six two हे तुमचं आन्सर आहे. ठीक आहे, आलं लक्षात? चला गुड. हा एक तुम्हाला अतिशय सोपा प्रश्न दिलेला होता. हा सोपा प्रश्न असा की sixty six lakh ninety seven thousand seven hundred fifteen plus blank आणि याचं उत्तर दिलं होतं. तर या संख्येमध्ये किती मिळवावं लागेल म्हणजे ही संख्या मिळेल. मग तुम्हाला बॉक्स काढायचा आहे, म्हणून काय करायचं, या संख्येतून ही संख्या वजा करा. Seven eight Seven eight four seven zero one याच्यातून तुम्हाला six nine six seven one five वजा करायचं आहे. तर मग वजाबाकी करा, seven eight four seven zero one, ठीक आहे, मायनस काय करा, ठीक आहे, चला minus one five seven six nine six वजाबाकी करायची आहे. वजाबाकी करा, वन मधून सहा जात नाही, इथून घेतले, इथं जाऊ, खालून घेऊ, वरून घेऊ तुमच्यासाठी. इथं राहिले सहा, इथं झाले दहा, इथं राहिले नऊ, इथे झाले अकरा, म्हणजे काय आले सहा आले. त्याच्यानंतर इथं आलं आठ, नंतर इथं झाले तीन, इथं झाले सोळा, इथं आले नऊ, त्याच्यानंतर या ठिकाणी आले सात, या ठिकाणी झाले तेरा, तेरातून सहा गेले सात, त्याच्यानंतर इथं आले सहा, इथं आले सतरा, इथं आले आठ, या ठिकाणी आले झिरो. उत्तर आलं तुमचं बॉक्सच्या ठिकाणी eight seven nine eight six, हे तुमचं आन्सर. ओके, चला कुणाला काही डाऊट? बाळांनो हा एक प्रश्न होता, प्रश्न क्रमांक सहा तुमच्यासाठी. Fifty five and half thousand plus nine and quarter hundred plus three quarter hundred, साडे पंचावन्न हजार, सव्वा नऊशे आणि पाऊनशे याचं उत्तर काय येतं हे आपल्याला सोडवायचं होतं. असे अनेक प्रश्न आपण आपल्या डेली लेक्चरमध्ये घेतलेले आहे, अनेक सराव केलेला आहे. फक्त संख्या बदलू संख्या बदलू शकतात, आकडे बदलू शकतात, बाकी कन्सेप्ट तोच शिकलेलो आहोत. ठीक आहे, चला आता याला सोडवायचं आहे आपल्याला. सोडवताना काय करायचं आहे बघा, साडे पंचावन्न हजार, फाईव्ह अँड हाफ थाउजंड हे समजलं पाहिजे. मग साडे पंचावन्न हजार म्हणजे काय, पंचावन्न हजार पाचशे याला म्हणतात fifty five and half thousand plus सव्वा नऊशे, सव्वा नऊशे म्हणजे नाईन अँड क्वार्टर हंड्रेड, सव्वा नऊशे म्हणजे नऊशे पंचवीस अँड पाऊनशे, पाऊनशे म्हणजे थ्री क्वार्टर म्हणजे पाऊनशे, पाऊनशे म्हणजे पंच्याहत्तर बरोबर किती. या तिघांची पण बेरीज करा, five five zero zero plus nine two five nine two five okay आणि प्लस सेवन्टी फाईव्ह. ठीक आहे, आलं लक्षात? चला, आन्सर काय आलं होतं? काय काढलं तुम्ही आन्सर? चेक करा. झिरो टेन. काही काही विद्यार्थ्यांनी वेगळंच उत्तर लिहिलं, म्हणजे याचा अर्थ त्यांना पाऊणशे नसेल माहीत, सव्वा नऊशे काय असते हे नसेल माहीत, हाफ अँड थाउजंड काय असते हे नसेल माहीत, म्हणून उत्तर चुकले आहेत. ठीक आहे. टेनच्या झिरो, नंतर दहा, पंधराचे पाच, हातचाला एक, नंतर आले सहा, यानंतर पाच, छप्पन हजार पाचशे. याचं उत्तर काय आलं? Fifty six thousand five hundred. Okay, याला म्हणतात fifty six and half thousand. याला काय म्हणतात? Fifty six and half thousand. Okay, चला चला पुन्हा एकदा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक सात. प्रश्न म्हणतोय, what is the difference between the smallest seven digit odd, odd म्हणजे काय होते समजलं पाहिजे, and the greatest seven digit even, यांच्यातील डिफरन्स काढायचा आहे. डिफरन्सचा अर्थ होते फरक, फरकचा अर्थ होते वजाबाकी. हे तुम्हाला शब्द समजले पाहिजे. मग आता सर्वात मोठी पहिल्यांदा स्मॉलेस्ट आणि ग्रेटेस्ट दोन्ही संख्या आपण शोधूया. पहिल्यांदा घेऊया स्मॉलेस्ट. स्मॉलेस्ट कोणती पाहिजे म्हणते तो? स्मॉलेस्ट सेवन डिजिट ऑड पाहिजे म्हणते. ऑड म्हणजे काय? विषम. मग आता सर्वात लहान संख्या कोणती होते? सेवन डिजिट चार झाले, पाच झाले, सहा झाले, सात झाले. ठीक आहे, हे झाली सात अंकी संख्या. परंतु पाहिजे कोणती? विषम पाहिजे म्हणते. आता याच्या ठिकाणी शून्य आहे. ऑड कुणाला म्हणतो आपण? शून्य. ऑड म्हणजे विषम. विषम कुणाला म्हणतो? ज्याच्या एकक स्थानी एक असेल, तीन असेल, पाच असेल. ठीक आहे, पाच असेल, त्याच्यानंतर सात असेल, त्याच्यानंतर नऊ असेल. आणि सम म्हणजे इव्हन. इव्हन कुणाला म्हणतो? ज्याच्या एककामध्ये शून्य, दोन, चार, सहा, आठ. आता इथं कोण आहे? शून्य आहे. म्हणजे आपली हे कोणती झाली? सम झाली. तुम्हाला कोणती पाहिजे? विषम पाहिजे म्हणतात. विषम कोणती होणार? याच्यामध्ये एक मिळवा, वन झिरो झिरो एक दोन तीन चार पाच झाले का सात? एक दोन तीन चार पाच सहा सात. हे झाली विषम. आता दुसरी काय म्हणते? सेवन डिजिट बिगेस्ट म्हणते, ग्रेटेस्ट. ग्रेटेस्ट सेवन डिजिट काय होणार? Nine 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 झाले का? एक दोन तीन चार पाच सहा सात. आता ही कोणती आहे तुमची? ही आहे विषम.
ही आहे विषम. तुम्हाला कोणती पाहिजे? सम पाहिजे. समसाठी काय करायचं? पहिला आकडा एक आकडा कमी करून टाका. ठीक आहे. समजा तुम्ही वाढवलं तर आठ अंकी होणार आहे, म्हणून वाढवण्यापेक्षा कमी करायचं. तर काय होणार? Nine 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 nine. हे फॉर्मेशन ऑफ अ नंबर he process आहे. याचं बेसिक घेतलं होतं आपण. आता आपले क्लास चालू होतील व्यवस्थित. ठीक आहे, एक तारखेपासून त्यावेळेला आपण हे पुन्हा सुरुवातीपासून शिकणार. आता यांचे काय करायचे? वजाबाकी करायची आहे. ही एक संख्या मिळाली, ही एक संख्या. चला वजाबाकी करा. काय येतं तर nine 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 four four नंतर फाईव्ह सिक्स सेवन, याच्यातून वजा करायचा आहे वन झिरो झिरो तीन चार पाच सहा सात. वजाबाकी करा म्हणते, तर वजाबाकी करायची seven nine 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 eight. हे तुमचा आन्सर आहे. ओके बाळांनो, हा सेम प्रश्न होता, फक्त याच्यामध्ये संख्या चेंज झाल्या होत्या. चला, सेम प्रश्न होता, फक्त या ठिकाणी संख्या चेंज केल्या होत्या आपण. ठीक आहे, या ठिकाणी बेचाळीस होतं, या ठिकाणी नऊ होतं. ठीक आहे, इथे एक्केचाळीस केलं नऊ. तर पाचशे बेरीज येण्यासाठी म्हणजे तुमचं उत्तर फाईव्ह हंड्रेड यायला पाहिजे. एक्केचाळीस दशकामधून दहा एकके वजा केल्या, तर एक्केचाळीस दशक, एक्केचाळीस दशक, एक्केचाळीस दशक म्हणजे काय? एक्केचाळीस गुणिला दहा म्हणजे किती आले? चारशे दहा. याच्यामधून दहा एकक वजा करायचे. दहा एकक, दहा एकक म्हणजे काय? तर दहा गुणिला एक म्हणजे दहा. ठीक आहे, हे वजा करायचे. वजा केल्यावर किती राहिले? चारशे. ठीक आहे, आता हे चारशे जे उत्तर आलं, या चारशे मध्ये दहाचे किती पट मिळवावं लागेल म्हणते, किती पट पाचशे येण्यासाठी दहाचे किती पट मिळवावं लागेल? आलं का लक्षात? दहाचे किती पट मिळवावं लागेल? चला, किती पट मिळवावं लागेल? आता याचं उत्तर कसं काढायचं? हम्म?
ठीक आहे. आता दहाचे किती पट मिळवावं लागेल? तर पाचशे मधून तुम्हाला चारशे वजा करायचे आहेत, म्हणजे उरलेले आता उरले किती? शंभर. तर हे शंभर म्हणजे दहाचे किती पट तुम्हाला काढायचं आहे? तर हे शंभर म्हणजे दहाचे किती पट आले? दहा एक दहा, दहा दहा शंभर, म्हणजे दहाचे दहा पट मिळवावं लागेल. सेम प्रश्न होता, मागच्या प्रश्नात इथं नऊ होतं, या ठिकाणी बेचाळीस होतं. ठीक आहे, तर तुमचं उत्तर येणार टेन पट, दहा पट. आणि हा प्रश्न स्कॉलरशिप मध्ये आलेला होता, I am P म्हणून मी सांगितलेलं होतं, फक्त याच्यामध्ये व्हेरिएशन चेंज केलं, भरपूर विद्यार्थ्यांनी रॉंग केलेलं होतं. हा एक प्रश्न होता बाळांनो. या प्रश्नामध्ये तुम्हाला स्क्वेअर, स्क्वेअर, ट्रायंगल आणि स्टार दिलेला आहे, त्याची व्हॅल्यू तुम्हाला काढायचं आहे. पहिल्यांदा या ठिकाणी स्टार आहे म्हणजे ही स्टारची किंमत आहे थ्री नाईन सेवन नाईन. दुसऱ्या ठिकाणी तुम्हाला स्क्वेअर दिला आहे म्हणजे सेकंड नंबर स्क्वेअरची व्हॅल्यू आहे seven seven nine three. Third नंबरवर ट्रायंगल दिला आहे म्हणजे थर्ड नंबरची व्हॅल्यू काय आहे नाईन थ्री थ्री सेवन. तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे. ठीक आहे, पहिल्यांदा घेऊ आपण. या ठिकाणी किती आहे? चार आणायचं आहे. ठीक आहे, किती मधून वजा केले म्हणजे चार येईल. किती मधून? समजा आपण या ठिकाणी सात घेतलं, किती घेतलं? सात घेतलं, तर चार येईल का? येईल. हा सात आहे तुमच्याकडे. ठीक आहे, मग समजा इथं सात असेल तर याही ठिकाणी सात यायला पाहिजे, हे लॉजिक लावायचं. ठीक आहे, बघूया येतं का. मग सात घेतलं तर ट्रायंगलच्या ठिकाणी काय येईल? सॉरी, चुकलं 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 चुकलं. सातवाला ऑप्शन हा नाही आहे. सात कुठं आहे? सात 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 सात. सातवाला ऑप्शन म्हणजे सर्कल, सॉरी हा आहे सातवाला ऑप्शन. ठीक आहे, तर इथं सात आलं, इथं सात आलं. ट्रायंगलच्या ठिकाणी काय येईल मग? इथं तीन येईल. येईल का उत्तर? हा, कन्फ्यूज नाही व्हायचं, आपण मांडून बघतोय. ठीक आहे, हे चार आले. मग ट्रायंगलच्या ठिकाणी समजायला घेतलं, ट्रायंगलच्या ठिकाणी तीन येणार आणि याच्या ठिकाणी नऊ येणार. येतं का उत्तर बघा. हे झालं, तीन मधून दोन गेले एक. याही ठिकाणी तुमचं उत्तर काय यायला पाहिजे? सात यायला पाहिजे, म्हणजे हा ऑप्शन येत नाही. चुकलं का उदाहरण?
आपण हा ऑप्शन चेक केला होता, कोणता? सेकंड नंबरचा. तर सेकंड नंबरचा ऑप्शन आपला येत नाही. फर्स्ट नंबरमध्ये समजा दोन नंबरवर बॉक्स आहे, म्हणजे इथं सात मांडलं समजा, त्रिकोणामध्ये नऊ आहे तर समजा आपण या ठिकाणी नऊ मांडलं तर उत्तर येतं बघा. ठीक आहे, मग याही ठिकाणी तुमचं सातच यायला पाहिजे, याही ठिकाणी सात यायला पाहिजे आणि या ठिकाणी तीन यायला पाहिजे. तर आता चेक करूया उत्तर येतं का तर. ठीक आहे, चला सातातून तीन गेले चार बरोबर आहे, सात नऊ मधून दोन गेले सात बरोबर आहे, दोन मधून सात जात नाही, हातचा एक इथून घेतला आपण, इथं झाले बारा, बारातून सात गेले पाच, हेही बरोबर आहे. त्याच्यानंतर तीन मधून सहा जात नाही म्हणून हातचा एक इथून घेतला आपण, इथं राहिले सात. ठीक आहे, इथं झाले तेरा, तेरातून पाच गेले सात राहिले बरोबर आहे, सात मधून तीन गेले चार, म्हणजे तुमचं उत्तर येतं थ्री सेवन नाईन. थ्री म्हणजे कुणासाठी आला? थ्री तुमचा ट्रायंगल स्क्वेअर स्टारसाठी आलं, सेवन तुमचं याच्यासाठी आलं आणि ट्रायंगलसाठी नाईन आलं, म्हणून तुमचं उत्तर येणार आहे आन्सर नंबर फर्स्ट. ठीक आहे, कन्फ्यूज व्हायचं नाही. ही व्हॅल्यू तुम्हाला जो पहिला स्टार दिला आहे तर पहिले व्हॅल्यू पूर्ण स्टारची असणार आहे, दोन नंबरवर स्क्वेअर दिला आहे तर सगळ्या व्हॅल्यू स्क्वेअरचे असणार आहे दोन नंबरचे, तीन नंबरवर तुम्हाला ट्रायंगल दिला तर नंबर तीनची ट्रायंगल येईल. ओके बाळांनो, हा एक शेवटचा प्रश्न दिला होता आणि हा सगळ्यांनी बरोबर सोडवलेला होता. या ठिकाणी कंच भागू बे व बॉडमसचा रूल लावायचा आहे, पदावलीचा रूल लावायचा आहे तुम्हाला. हा पदावलीचा उदाहरण आहे, कारण इथं दोन चिन्ह असल्यामुळे हा पदावली तयार होते, एक्सप्रेशन म्हणतात त्याला. आपला एक्सप्रेशन काय असते बघितलेलं आहे, नसेल तर पुढच्या शेष पुढच्या आपण ला नंतरच्या प्रकरणात बघणार आहोत. ठीक आहे, तर याच्यामध्ये पहिल्यांदा तुम्हाला वजाबाकी करावं लागेल. बॉडमसच्या रूलनुसार पहिल्यांदा तुम्हाला सबट्रॅक्शन करावं लागेल. मग आता सबट्रॅक्शन करा, नाईन झिरो झिरो किती आहे, पाच झिरो, बरोबर आहे, nine one two three four five, एक दोन तीन चार पाच. त्याच्यातून तुम्हाला वजा करायचा आहे zero zero six seven eight nine, हे वजा sorry six seven nine eight हे वजा करायचं आहे. ठीक आहे, eight nine seven six zero zero. ठीक आहे, आणि जो उत्तर येईल त्याच्यामध्ये ते मिळवायचे आहे. झिरो झिरो या ठिकाणी आलं फोर, ठीक आहे, त्यानंतर या ठिकाणी आलं टू, या ठिकाणी झिरो, या ठिकाणी झिरो. ठीक आहे. मग आता आलं तुमचं उत्तर टू फोर झिरो झिरो. तर टू फोर झिरो झिरो मध्ये ही संख्या मिळवायची. कोणती? Zero nine one eight one seven ही संख्या मिळवायची. काही फरक पडेल? ठीक आहे, चला बेरीज करा. Nine zero five ten two seven, बहात्तर, सातशे वीस, पाचशे नव्वद हे तुमचा आन्सर असणार आहे. ठीक आहे, आलं लक्षात? चला गुड.